मदत ही खूप मोठी गोष्ट नसते, पण एखाद्याचं ऐकून घेणं. अगदी बघा, दादा सहज सहज शेजारी उभं राहून सुद्धा छोट्यातल्या छोट्या व्यक्तीचं ऐकून घेतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्यासाठी तुम्ही आदर्श नाहीये सर, देव आहात.
पदरात आम्हावरी छाया धर माई.
निवारा, लाईट ह्या सगळ्या गरजा कोणीही पूर्ण करेल. आज देव आळंदी सारख्या परिसरात राहतोय, गाथा कॉलनी सारख्या मंगलमय वातावरणात राहतोय, हे सगळ्या गोष्टी आम्हाला मिळत आहेत. पण आज जे समाजात घडतंय की स्त्रीला संरक्षण नाहीये, त्या दिवशीचं जे वाक्य होतं ते सगळ्यांनी फक्त स्टेटसला ठेवलं, तो स्टेटस नव्हता, आमच्यासाठी आधार होता की इतक्या महिला कोणी डोळा जरी काढला तरी गाठ आमच्या दादांची आहे.
या pimpri chinchwad शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माची जर मुलगी असेल, बहीण असेल, माता असेल, तिच्या संग असं घडलं तर आपण सगळा विचार बाजूला ठेवायचा. आणि त्यांनी सांगितलं कोर्टात न्याय देईल. बदलापूरच्या घटनेत काय सांगितलं, कोर्ट न्याय देईल. अशी घटना जर पिंपरी चिंचवडमध्ये घडली तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्या बरोबर चालायचं, त्याला ठेचून मारायचं काम मी करतो.
दादाभाई म्हणून अभिमान वाटतो. आमच्या संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही रात्र होऊ द्या, कसंही होऊ द्या, बिनधास्तपणे वावरतो ते फक्त तुमच्यामुळे.
तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास.
आज मुलांना खरंच संरक्षणाच्या दृष्टीने खूप गरजेचं होतं, कारण बिल्डिंगच्या टचला बाहेर असल्या कारणाने कपडे वाळत घालताना कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही अधोगती होऊ शकत होती, फक्त कानावर घालता क्षणी मदत केली.
मायेचा सागर, आम्ही उपडी घागर, आता करू दे जागर, हो दे ग उतराई.
मदत ही खूप मोठी गोष्ट नसते, पण एखाद्याचं ऐकून घेणं. अगदी बघा, दादा सहज सहज शेजारी उभं राहून सुद्धा छोट्यातल्या छोट्या व्यक्तीचं ऐकून घेतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आमच्यासाठी तुम्ही आदर्श नाहीये सर, देव आहात. खूप खूप धन्यवाद दादा, असाच सन्मान राहो.
रखुमाई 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 रखुमाई.